हा, पुढं काय आला?
एक पण दुकानदार उघडो ना, कसं आणणार?
हा, मग? मग काय केलं? पुढं काय? पुढं बोल.
काय?
हा?
तसंच गेला पुढं.
होय.
नडगिव्यात.
आणि?
100 रुपये जबाबदार माझ्यावर पडली ना.
हा, जबाबदारी पडली.
तर मी 100 रुपये घेऊन ह्याका घेऊन गेलोय.
हा.
गोट गोट मारला.
यांना नाही मारला?
नाही, त्याची आहे माझ्याकडं.
मग तुझी काय या?
ठीक आहे.
ती उद्या ठेव माका का मुंबईत जाताना.
हे आता जरा मार थोडी.
हा?
थोडी मार.
नाही, नाही, नाही. ठेव ती मुंबईत जाताना. मेल्याने 100 रुपयाचा वाटोळा केलास माझ्या.
मी नाही केलं, त्याला माझ्या दिला.
इकडे ये. याच्याकडे तू पैसे दिलं होतं?
हा.
दिलं होतं?
हा.
याच्याकडे पैसे दिलं होतं?
हे तू पैसे कोण दिलं?
त्या मायला जागा बदलली तरी डायलॉग कोण सांगता?
अरे मी काढू तरी काय?
काय?
तू इकडे ढकलतो.
100 रुपयाचा वाटोळा केला. बस खाली तिकडं. बस खाली, तू इकडं बस. बस. होय, बस खाली तू. वाटोळा लावला दारू पिऊन. किती वेळा सांगितलं चांगल्या कार्यात दारू पियाची नाही म्हणून?
त्याच्याकडे दिलंय.
हा? एवढं तो होतो, हाऊस एका माझ्याकडे सोडून जायची, ते तू कुलकुला घ्यायचो आणि मी वाजवायचो. आता याचाच कुलकुला झालाय.
अजून कुलकुला करून घे.
वाटोळा लावला नाही. बस तिकडं. कुठे होतो मी? तर मंडळी, आज आपण यासाठी जमलोय. आपल्या गावामध्ये, आपल्या वाडीमध्ये रस्ते झाले आहेत, सगळं झालंय, सगळ्या सुखसुविधा झाल्या, पाणी व्यवस्थित आहे, सगळे रस्ते चकाचक झाले आहेत, लाद्या पण सगळ्यांनी व्यवस्थित घराला टाकलेल्या आहेत.
Try, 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 try.
माझी रेडका काही सापडत नाही, रेडका दिसली काय रे?
अरे रेडका तू काय काय ना?
म्हणजे तुमका दिसतात काय रे? मग माझा दिसत. एका दिसले असते.
अरे रेडका भाई, बालवाडीचा कार्यक्रम चालू आहे, का तू केलं तू?
अरे रेडका माका भेटू कवी. अरे घरी गेलं तर माझी सर्वच काढी.
अरे नाही बायको खरवस काढूची.
अरे तुमची नाही, माझी गाडी.
अरे माझी बायको तुझं कशा खरवस काढी?
काय
तू बस आता, इलस इलस तो बस, तुझी नंतर रेडका सोबत जाय. ती बाबाच्या रेड्यावर काहीतरी गेली असती, बस.
बसूक म्हणतात.
बस, बस, नंतर ये, नंतर ये, ती रेडका सोबत जाऊया.
अरे इकडे, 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 इकडे,
तू गप बस. तू गप बस, तू पुढं पुढं बोलू नको. तू आहे बस.
हा, बसले.
नंतर कार्यक्रम झालो की तुझी रेडका आपण शोधून जाऊया.
ठीक आहे.
तर मंडळी, आज आपण यासाठी जमलोय की आपल्या गावामध्ये सगळ्या सुखसुविधा झाल्या आहेत, वाडीमध्ये सुखसुविधा झाल्या आहेत, रस्ते झाले आहेत, पाणी लागले आहेत, लाईटी बिटी सगळ्या आल्या आहेत. अरे आग लावा रे याच्या तोंडा घेता तुझं बाबा तरी तोंडा त्याच्या. बस तिकडं.
पडलो तिकडे तू.
तुला असू दे, बस तिकडं. तिकडं बघ, आग लागली याच्या तोंडात, ती वाटोळा लावून घेतला स्वतःचा दारू पिऊन. हजार वेळा सांगितलं दारू पिऊ नको म्हणून. कुठे होतो मी? तर मंडळी, कोण बोला रे?
मोनो.
कोण बोललो यो?
यो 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 मोनो आहे वाटता.
मी बोललो रे.
यो मोनो आहे वाटता. ए,
मोनो असलास तरी बोलायचं ना, समजला? थोबडा परतून टाकेल. मोनो असलास तरी बोलायचं ना,
तो कसं बोलत तो मोनो?
तरी पण बोलायचं नाही. मोनो असलास तरी थोबडा परतून टाकेल. मस्त आहे. तर मंडळी, आज आपण यासाठी जमलोय. परत परत ताचा ते माझ्या पुढे बोलूकच येत नाही मला. तर मंडळी, आपण यासाठी जमलोय की आपल्या वाडीमध्ये सगळ्या सुखसुविधा झाल्या आहेत, रस्ते झालेत, लाईटी लागल्या, सगळं काय व्यवस्थित झालंय.
हेलो हेलो, किधर है? अरे हाँ, वो 50 लाख दिया था तेरे को, किधर रखा है?
माईक पाठशी.
अरे हाँ वो, हाँ वो मलमला में बिल्डिंग बांधने गए ना वो. अरे हाँ वो, हाँ सरकार में का भी जगह दिया था एक को रे, किधर पैसा रखा है उधर?
सगळेजण येले का?
सगळेजण येले, बहुतेक जण आले, जवळजवळ सगळे आले.
हाँ वो जगह नहीं दे रहा है क्या? हाँ वो जगह देना. अरे हाँ रुक रुक रुक, इसका कॉल चालू है रे, थोड़ा रुक.
यो काय लांबचा का?
तो काय तर त्याचा गणितच काय कळत नाही.
अरे रुक थोड़ा रुक. हाँ देखता है देखता है.
कोणाचा रे यो?
अरे हो, तो सावतांचो.
अभी लग्न करके आया है वो.
पण त्यांना काळा चष्मा कशाक लावला नाही?
त्याचं काय माहिती आहे सेक्रेटरी साहेब, ते काळा चष्मा लावण्याचं कारण काय आहे, तो कुठच्या पोरगीकडे बघता हे कळू नये म्हणून.
हा, परवा लग्न झालं तो ह्योच काय?
हा यो यो तो खांडे चोर, योच मोठो खांडे चोर.
बाबारी बापसाचं नाव मोठा करीत मग.
हो सेक्रेटरी साहेब, हो सेक्रेटरी साहेब, खाली बघा खाली.
काय? हा बोला. खाली काय स्टेज आहे, सावतानी बांधलेला आहे, चांगला आहे.
सावतानी बांधल्याचं माहिती आहे, खाली बघा खाली.
मग अरे मी लेंबू घातलंयच नाही.
तरी तुमका सांगते हो, घरी पण तुमका सांगते हो, येताना व्यवस्थित व्हा, व्यवस्थित व्हा.
आता सांगतो त्यांना सांगितल्यावर मग
मग काय करू, माझं ऑपरेशन झालेला दिसतच नाही आज.
मागा माहीत होता या सगळा माहीत होता.
सांगायचं होतं.
तो कशा सांगत,
तुम्हाला समजत नाही.
तो सांगणारच नाही.
काय मिळालं तुम्ही?
गारवाल्याच्या नादा काय लागतोस तू?
काय माहिती हा, विसरलोय मी. आणि त्याच्यात काय माहिती या सगळ्यांना आता आवडता नाही. ती शनिया बघितलंस ना त्या सिरियल मध्ये, अख्खी सिरियल तिने चड्डीवर काढला. तिची आपली फिट होती, माझी ढिली तरी आहे, नुसतं गारो.
हो गारवा म्हणजे बरोबर गारवा.
मग
50,000ची एसी घेण्यापेक्षा 50 रुपयाच्या बरमोड्यात गारवा भेटणार ना.
त्यात म्हणतोय नुसतो गारवो.
हा मग गारवा तर गारवा.
त्याचा काय झाला माहिती आहे? सकाळी सकाळी माझी घाय झाली, मी बेड्यावर इलोय, आईन माका हाक मारला, बाळा पाठी ये. आई माका बाळा म्हणता ना, म्हणता बाळा पाठी ये, बीपीची गोळी लागता माका सकाळी खा. मी घाय घाय बीपीची गोळी खाल्लोय, प्रेशरची गोळी ना ती, अशी खाल्लोय इकडनं बाहेर प्रेशर इलो ना पाठी, तसंच गेलंय धावत, मी एक लावलोय लेंगो आणि.
बसलोय आणि त्याच्या पटकन निघाले, उशीर झालो म्हणून. माका कळला नाही कुठे लावलेलो, ह्यानं पण माका सांगितलं नाही, त्याच्यामुळे सगळी गडबड झाली. असा झाला आता. कुठे होतो मी? तर मंडळी, आज आपण यासाठी जमलोय. आपल्या गावामध्ये बालवाडी नव्हती, काय नव्हतं, काय नव्हतं, रस्ते पण नव्हते, पण ते रस्ते झालेले आहेत. नळ पाणी सगळा व्यवस्थित आहे, लाईटी पण लागलेल्या आहेत, सगळ्यांनी घरा पण चकाचक बांधलेली आहे. ओके, पण कसं माहिती आहे, बालवाडी नव्हती त्याच्यामुळे, बालवाडी नव्हती त्याच्यामुळे काय झालं, मी गावच्या लोकांनी, चार पाच लोकांनी घेतलंय संपर्कात आणि बोलले, आपल्या गावी, आपल्या वाडीत बालवाडी नाही आहे. तर आपली पोरा उद्या शिकणार कशी, मोठी होणार कशी? आपली पोरा शिकणार कशी, मोठी होणार कशी?
हो, आपली पोरं म्हणजे, आपली पोरं म्हणजे कोणाला बोलता तुम्ही? तुमची पोरं वेगळी, माझी पोरं वेगळी. तुमची पोरं वेगळी, माझी पोरं वेगळी. हा, आपली पोरं बोलायचं नाही.
अरे बाबा, सेक्रेटरी नात्याने मी आपली पोरा बोललोय. तुझी पोरा वेगळी, माझी पोरा. मग माका माझीच दोन झेपत नाही, तर तुझी माझी काय म्हणू मी?
असं म्हणतात.
मग?
मग सरळ बोलायचं ना.
वहिनींचा राग माझ्यावर काढू नको, पहिलाच सांगतोय तुका. हा. सेक्रेटरी या नात्याने मी म्हटलं, असं म्हटलंय. हा. तर मंडळी,
तुझी पोरं ती तुझी पोरं.
मग.
अच्छा.
तू काय रागू नकोस तसं.
नाही, नाही, मी नाही रागवत.
तर मंडळी, आपल्या वाडीतली पोरा म्हटला मोठी होणार कशी, म्हणजे ह्याच्या पण वाडीतली आपली स्वतःची पोरा, प्रत्येकाची स्वतःची पोरा मोठी होणार कशी, प्रत्येकाची स्वतःची पोरा शिकणार कशी, असं मी विचार केलाय आणि चार पाच माणसांनी वाडीतला घेतलंय. तर वाडीतले माणसं म्हणतात, तूच बाबा सेक्रेटरी होतीस काय तो बघ.
तुमका लायकी आहे ना?
मग सेक्रेटरी आहे मी, लायकी एक्का माझी लायकी एकट्याक समजली. बाकी कोण अख्खो नाटक यांनी लायकीवर काढणार आहे, दोन वाक्यावर काढणार आहे. इथंच आणि लायकी. माझा मित्र तसं तो पण सांगतोय. त्याच्यामुळे काय माहिती आहे, मी चार पाच माणसांनी भेटलोय, ते बोलले की बाबा तुम्हीच काय तर बघा. असा म्हटल्यावर मी आपलं गेलोय, कणकवलीत गेलोय, वैभववाडीत गेलोय, सगळीकडे सगळीकडे फिरलोय, शिक्षण अधिकाऱ्यांना भेटलोय. शिक्षण अधिकारी बोलले की 20 पोरा जमा कर, फक्त 20 पोरा, आणि 50,000 रुपये माझ्या तोंडावर फेकला नाही.
अहो, तोंडावर फेकला नाही, मग तुमचा तोंड फुटला नाही?
अरे बाबा, चिल्लर नव्हती, चेक होतो, डीडी, डीडी.
हा.
हो.
डीडी होतो,
मारामारी डीडी. कशा परत?
डीडी म्हणजे काय समजतं तुका?
तुमका माहिती आहे का डीडी म्हणजे काय तो?
डीडी म्हणजे डिमांड ड्राफ्ट.
अरे, आता सगळं माहिती आहे.
मी पण उंडरच्या शाळेत शिकलोय, तरळ्या शाळेत शिकलोय, चार पुस्तकं शिकलेलो आहे मी.
माकवाडला प्लास्टिकच्या कंपनीत काम करतात तेवढाच त्याका माहिती आहे.
सगळं माका माहिती आहे, तुला काय माहिती आहे? तू काय मुंबईत शिकलोस म्हणून सांगा, माका शिकवतो.
हुशार आहे तो.
तर 20 पोरा माका जमा करू सांगितलं.
हो, साहेब, बालवाडीचं काम माझा एक मित्र ओळखीचो हा.
हा.
त्याका देऊया काय?
तू बाबा तात्या गावकर येणार नाही, त्याका विचार, त्याका माका सगळं हिशोब देवचो.
तू कशी काय?
मी उद्या जाणार आहो मुंबई.
हा.
लक्झरी जाणार हो, लक्झरी.
लक्झरी?
मग.
झोपून जाणार की बसून जाणार?
आता भेटत तशी, दिलप्या नावाने तिकीट कशी काढलं काय माहित नाही बाबा. समजला?
हा, ठीक आहे.
तर 20 पोरा माका जमा करूक सांगितलं नाही. वाडीत इलय 50,000 रुपये घेऊन 20 पोरा कशी तरी जमा करण्याचा माझ्याकडे प्रयत्न होतो, पण झाली 17 पोरा. तीन पोरा कमी पडली, तीन पोरा. तीन पोरा कमी पडली.
माझ्याकडे बघून बोलू नको.
तुझी कॅपॅसिटी माका माहिती आहे, एकावर थांबलंच नाही, माका समजलं.
तू माझ्याकडे बघून कशा म्हणतो?
तुझी कॅपॅसिटी माका माहिती आहे, समजलं ना? तू काय बोलू नको.
मग मी आहे ना, मी.
तू?
त्याका सांग, त्याका सांग.
तू हस?
हा, त्याका सांग.
तू माका सांग, पहिलीच्या सातवीच्या वर्गात प्रत्येक वर्गामध्ये तुझा एक एक पोर आणि बालवाडीत पण तू टाकणार? बालवाडीत पण तू टाकणार?
हा. शाळेचा अध्यक्ष आहे.
मस्त्या करते नाही तर काय? अर्ध्या शाळेचं पोषण तुझी पोरा खातात. तू काय करते नाही तर काय अध्यक्ष?
शाळा माझ्यावर चालताय.
त्यात तेवढा वाडीतला काम चांगला केलं. तुझ्यामुळे चालता माहिती आहे. तुझ्या पोरांमुळे तर दोन मास्तर 80-80 हजार रुपये पगार घेतात महिन्यात. तेवढाच काहीतरी तू केलं आणि 1,60,000 रुपये वाडीत महिन्यात घेतात. बालवाडीत टाकताय. तुमच्या काय दोघांनी झाल्या वाडी बसली आहे ना, विचार करीत त्याचो.
मग विचारा त्यांका.
अरे हे, अजून हाय त्याच्याकडं.
काय नाही.
अरे हाय.
तो म्हणून तो म्हणताय ना बालवाडीत टाकतोय म्हणून. माका माहिती आहे. सात पोराच्या बाबतीत साडेसात पोराच्या बापूस आता. 1,60,000 रुपये वाडीत आणतात, मी विचारणार नाही.
बरोबर आहे.
तर मंडळी, 17 पोरं जमा झाली. किती? 17 पोरं जमा झाली. पण आता काय करायचं? तीन पोरं हाणायची काय ना? विचार केलोय, विचार केलोय, विचार केलोय, सगळ्यांनी भेटलोय. नंतर माका आठवला, आपलो तात्या गावकर हा. तात्या गावकर बोललो, त्याका भेटलोय. त्यानं माका सांगितलं, तू काय घाबरू नको, तीन पोरांचो बंदोबस्त मी करतोय.
हो, तात्या गावकर बोलले?
मग?
काय म्हणतास काय?
मग?
अहो, तात्या गावकरने आपल्या बायकोला विचारला नाही?
बायको कोणाची?
त्यांची.
तू कशा तळमळतं?
अरे मी नाही, ते सध्या बिझनेसमॅन मध्ये असतात ना, त्यांच्याकडे टाइमच कुठे असतो?
बायको तात्याची, तात्या तो काय तर बघून घे. कोणाच्या मेवणी झाले, बहिणी झाले, मेवण्या तर कोणाचा पण आमका काय तीन पोरं पाहिजे. तीन पोरं हवी.
तू मध्ये मध्ये कशा
अरे पण तात्या गावकरांच्या बोलता पोरं आणि खायना.
तू तळमळतं कशा माका कळत नाही.
तात्या गावकर सध्या बिझनेस मध्ये असतात.
अरे गंडरोगा.
कर रे.
या बघ, याचा चाळा आला परत.
हो, मी हो, तू काय टेन्शन घेऊ नको.
लायकी आहे, लायकी.
लायकी आहे, सेक्रेटरी हो मी.
दिसता लायकी आहे.
तर तीन पोरं कमी पडली, तात्या बोलले तू काय घाबरू नको. आणि या उद्घाटनासाठी सुद्धा तात्या गावकर या ठिकाणी येणार आहेत. वाजव रे तात्या गावकरचं गाणं वाजव. ऐकता नको रे. नागिन ना नागिन, तात्या बघ कसं डुलत ये. सन्माननीय तात्या गावकर यांचं या ठिकाणी आगमन झालंय. बालवाडीच्या वतीनं आणि वाडीच्या वतीने मी त्यांचं स्वागत करतो.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा सर्वांनी, तात्या गावकर आलेले आहेत.
असे आमचे तात्या गावकर, काय सांगू त्याच्याबद्दल. तात्या गावकर मध्ये, तात्या गावकर, तात्या गावकर फार मोठो माणूस. कसो माहित आहे, गरिबीतून श्रीमंत झालेलो माणूस होतो. तात्या गावकर लहानपणी तमाशात काम करायचो माझ्या बाबा बरोबर. तो तात्या गावकर लग्न जमत नव्हता म्हणून मुंबईत गेलो. पोरगी कोण देत नाही ना मुंबईत असल्याशिवाय, त्याच्यामुळे मुंबईत गेलो तो. एक वर्ष कसा तरी काढला. पण तात्याचा काय, तात्या कशी माहिती आहे, गावची ओढ, गावच्या मातीची ओढ. तात्यानं कसं तरी एक वर्ष काढला आणि तात्या परत मुंबईत गेलो, गावात गेलो. तात्याने गावची परिस्थिती बघितली, सगळ्यांच्या जमिनी धरणाखाली गेल्या, पैसे मिळालं पण जमिनी धरणाखाली गेल्या, भाजीपालो केलो तर माकडा वाटला होतं. तात्या म्हणजे ना हळवो माणूस हो, हळवो माणूस तात्या. तात्याने सगळ्याचा विचार केला. आजकालची पोरा मोबाईल घेतात, रेंज मिळत तिकडे जातात आणि बसून राहतात रात्री रात्री. तात्याक लय टेन्शन इला, आपल्या पोरांचा व्हायचा कसा वाडीतल्या. तात्याने काय केलं, वर्षभर काम केलं, PF चे पैसे घेतला नाही आणि आल्या पावली तसेच मुंबईला गेले. दादरच्या ब्रिजवरून 50 बॅटरी आणल्या नाही तात्याने, 50. दोन बॅटऱ्या आपल्याकडे ठेवल्या, 48 बॅटऱ्या पोरांना वाटल्या. असो हे तात्या माणूस. आज तात्या मोठो बिझनेसमॅन आहे. तात्याकडे आज खूप मोठी प्रॉपर्टी आहे, खूप मोठा पैसा आहे. पण तात्या माहिती आहे काय, आज तात्याकडे एक कलमाचं झाड नाही आहे. पण तात्याच्या 80 पेट्या, 80 ते 90, 100 पेट्या आज वाशी मार्केटला जातात.
ते कसं काय?
कसे काय ते?
तात्याचं एकच बॅटरी आणि काढेल ते तो आंबो आणि विकेल ते तो पैसो.
तो कसो काय?
कसो काय म्हणजे बॅटरीची कमाल आहे सगळी.
ते काय तुम्ही सांगा, आमका नाही माहिती.
तीच ती बॅटरीची कमाल. आज तात्याकडे एक काजूचा झाड आहे, म्हणजे मोजकी काजूची झाडं, पण दर आठवड्याला सकाळी काजूवालो येता आणि दुपारी निघता टेम्पो भरून. त्याचप्रमाणे तात्याकडे खैराची पण झाडं नाही, पण दर शनिवारी तात्या एक रिक्षा भरून खैर विकता.
कसं काय ता?
कसं काय म्हणजे बॅटरीची कमाल.
आमका पण एक द्यावा मग.
माका भेटते हा, माकाची 2 नंबर इलो ना, माका भेटते हा संगीत खुर्चीत. आता मी पण तात्यासारखं मोठं होणार.
वापर करा, वापर करा.
मग असे तात्या आमचे. मी तात्यांना विनंती करतो की तात्याने बालवाडीचं उद्घाटन करावं. धन्यवाद तात्या. तात्याने बालवाडीचं उद्घाटन केलं. मी या 7.5 पोरांच्या बापाला विनंती करतो की त्यांनी त्यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करावा. अजून कोणाक बोलूच आहे काय? नाही तर म्हणशाल सेक्रेटरी एकटोच बोलता.
मला बोलायचं आहे.
बोला बोला.
आज आपले सेक्रेटरी तुम्ही स्वतः आज आपल्या या बालवाडीसाठी 50,000 जे सरकारकडून जे मानधन मिळवून दिलं त्याबद्दल आमचे गुरुजी तुमचा सत्कार करायचा ठरवतोय.
हा. धन्यवाद गुरु. आता मी तात्यांना विनंती करतो की तात्यांनी दोन शब्द बोलून आपलं भाषण संपवावं आणि हा कार्यक्रम सुद्धा संपवावा. तात्या, माईकशी संपर्क साधा.
नमस्कार मंडळी, नमस्कार. जमलेले माझ्या तमाम बंधू आणि भगिनींनो, आज या ठिकाणी भव्य दिव्य बालवाडीचा उद्घाटन पार पडलेला आहे आणि त्या निमित्ताने आम्हाला इथं आमंत्रित करून बालवाडीचं उद्घाटन करण्याची संधी दिली, हे मी माझं परमभाग्य समजतो.
चुना आणला.
अरे काय झालंय सेक्रेटरी?
खाली बस, खाली बस.
सेक्रेटरी कोण आहे ते?
खाली बस.
मी माझी महत्वाची सभा सोडून मी इथं आलेलो आहे उद्घाटनाला तुमच्या.
मी माझ्या पैशाची पियाले.
ए, थोबडात मारीन, माझ्या पैशाची पियाला. बस नाही.
सेक्रेटरी काय चाललंय सेक्रेटरी?
तुम्ही भाषण करा तात्या.
मला तर लागले
तो तसं होता, त्याला सांगितलं किती वेळा.
तर आज या ठिकाणी आपण आज या ठिकाणी भव्य दिव्य बालवाडीचा उद्घाटन सोहळा पार पडलाय आणि त्या निमित्ताने या शाळेचे सेक्रेटरी ज्यांना खूप लायकी असे ते स्वतः समजतात असे लायकी सम्राट सन्माननीय मंगेश बोडके साहेब यांचे सुद्धा मी तात्या गावकर म्हणून त्यांचे आभार मानतो. त्याचप्रमाणे गेली संपूर्ण आयुष्य ज्याने अंधारात काढलं आणि त्या लाईटी अंधारात काढल्यामुळे स्वतःचा एक डोळा फोडून गेला, 7.5 बाबांचा बापाला मी विनंती करतो, त्यांना आभार मानतो. त्याचप्रमाणे जमलेल्या सर्व व्यासपीठावरील सर्व माझे
अरे चुनो नाही तर तंबाखू तरी रे.
सेक्रेटरी साहेब.
अरे बाबा बस, खाली बस.
अरे त्याला जाऊन दे, घरी जाऊ दे.
अरे मग तू दे, तू दे.
घरा को, घरा को पहिलो.
घरी काढवा, घरी काढवा.
घरा को पहिलो.
घरी जा, घरी जा.
घरा को पहिलो.
तर नमस्कार मंडळी, आज या ठिकाणी
हे आज या ठिकाणी काय चाललंय? मी चाललोय घरात.
हा, तू पण जा.
आपण आज या ठिकाणी
थांबा रे, थांबा.
अरे खाली बसा, आज या ठिकाणी.
अरे खाली बसा रे, बसा खाली.
हा, बस खाली मग.
सेक्रेटरी साहेब, काय चाललंय?
आता तुम्ही आवरून घ्या, आवरून आवरता घ्या, लय वाजलं.
तर नमस्कार मंडळी, भव्य दिव्य बालवाडीचं उद्घाटन करण्यासाठी मला इथं आमंत्रित केलं त्याबद्दल तुमच्या सर्वांचे मी आभार मानतो. मी स्वतःला परमभाग्य समजतो की अशा या भव्य दिव्य बालवाडीचं उद्घाटन माझ्या हस्ते करून घेतलं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
धन्यवाद.
प्रेक्षकांनी आम्हाला भरभरून प्रतिसाद दिला.
खूप टाळ्यांनी स्वागत करायचं.
सर्व प्रेक्षकांचे,
खूप खूप धन्यवाद.
खास करून महिलांचे मी लेखक या नात्याने आभार मानतो.
हॅलो.
कोणाला काय याबद्दल वाईट या कोणाच्या भावना दुखावल्या असतील तर मनापासून माफी मागतो. नाटक हे नाटक असं समजून प्रत्येकाने आम्हाला, आम्ही लहान मुलं आहोत, आम्हाला माफ करावं अशी मी या ठिकाणी आपल्याला विनंती करतो.
धन्यवाद.
धन्यवाद.
खरंच हा भव्यदिव्य कार्यक्रम हा पार पडलाय, त्यासाठी सर्वांचे जे सहकार्य लागलंय त्या सर्वांचे आम्ही मुंबई मंडळातर्फे सहर्ष स्वागत करतोय. पूजा समितीच्या वतीने आम्ही आभार मानतोय. खूप खूप धन्यवाद. महिला मंडळासाठी खास त्यांचा सहभाग आज मोठ्या प्रमाणात दिसतोय. धन्यवाद, धन्यवाद. शुभरात्री, गुड नाईट.
आपले बॅग
नाही, इथे ठेवते रे, इथे घालून.
चल, मी निघालो. पप्पा झोपतायत.